पालकमंत्री पदाच्या वादात रायगडचा विकास रखडणार आहे. आराखडा नियोजनाच्या बैठकीतून रायगडला वगळलंय. विकास कामांवर परिणाम होण्याची भीती आता वर्तवण्यात येते. सहा फेब्रुवारीच्या बैठकीतून रायगडला वगळलंय. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादामुळे जिल्ह्याचा पुढील आर्थिक विकास आराखडा रखडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पालकमंत्री नसल्यानं जिल्हा नियोजन समितीची बैठक होऊ शकली नाही. यामुळे आता सहा फेब्रुवारीच्या नियोजन मंडळाच्या कोकण विभागीय बैठकीतून रायगडला वगळण्यात आल्याची माहिती आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी Congress आणि शिवसेना यात वाद निर्माण झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही कायम आहे, मात्र आता या सगळ्याचा परिणाम विकास कामांवर होण्याची शक्यता आहे का? अधिक अपडेट.
निश्चितच अंकिता, रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद सध्या सुरू आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या या वादामुळे रायगडचा विकास रखडतो का काय असे आता जे आहे तो सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याच्या नंतर प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री पद दिला जातो आणि त्या पालकमंत्री पदाच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास आराखडा तयार केला जातो आणि त्या त्या विभागाला तो निधी जो आहे तो पुरवला जातो. मात्र सध्या रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे आणि त्याचमुळे आदिती तटकरे या पालकमंत्री पदाचं नाव घोषित झाल्याच्या नंतर या वादामुळे त्या पदाला स्थगिती देण्यात आली आणि त्यामुळे उद्या होणाऱ्या ज्या कोकण विकास आराखड्याची बैठक आहे या बैठकीतून जो आहे तो रायगडला वगळण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय की रायगडमध्ये जो सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या सुरू असणाऱ्या वादामुळे रायगडचा विकास रखडतो की काय अशी शंका उपस्थित होते. निकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता यावरती काही निर्णय घेतला जाणार का, पालकमंत्री पदाचा तिढा अखेर सुटणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.